नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याचे वडे बघणार आहोत. हे अशा प्रकारे कुरकुरीत आणि क्रिस्पी होणारे वडे आज आपण बघणार आहोत. साबुदाणा वडे म्हटलं की सर्वांनाच आवडतात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत वडे हे खाऊ शकतात. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे प्रिपरेशन करायचं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रेशर कुकरमध्ये आपल्याला आलू टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपले आलू अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. म्हणजेच कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला ते कुकर थंडही करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कुकर कशा प्रकारे थंड करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये किती सुंदर आपले आलू शिजलेले आहेत. आता ते एका साईडला काढून घेऊ, म्हणजे हे थंड करायला ठेवायचे आहे. आलू हे व्यवस्थित शिजायला हवे, कारण की जेव्हा आपण वड्यांचं सारण करतो तेव्हा ते व्यवस्थित होईल. आलू सोलून घेऊया आणि थंड झाल्यावरच याला हात लावा, नाहीतर गरम आलू हाताला भाजेल. आता आलू आपण काढून घेऊ. सर्व आलूचे साले मी काढून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता आलूची सालं काढताना कशा प्रकारे मी व्यवस्थित काढलेला आहे. तुम्ही या ट्रिकनेही आलूचे साल काढू शकता. सर्व आलूचे सालं मी काढून घेतले. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, त्यासाठी मी चॉपरमध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि जिरे टाकून घेतलेले आहे. आता याला आपण चॉपिंग करूया. आलू एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्याला व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ट्रिकप्रमाणे आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि तो ग्लास उलटा पकडायचा आहे आणि सर्व बाजूनी मॅश करायचा आहे. यामुळे आपल्या आलूचं सारण जे आहे ते एकजीव होईल. मी सर्व सारण एका बाजूला करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सारण तयार झालेलं आहे. त्यामध्ये एक वाटी भिजलेला साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट मी टाकून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरचीचं सारणही टाकून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स आणि मिरेपूडही टाकून घ्यायचे आहे. थोडंफार मीठही टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता पुन्हा आपल्याला तीच कृती करायची आहे. आपल्या ट्रिकप्रमाणे आपल्याला ग्लासला उलटं पकडायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता हाताने पूर्ण एक गोळा बांधायचा आहे. मी संपूर्ण गोळा अशा प्रकारे बांधून घेतलेला आहे.
पहिल्यांदा सारण थोडं गरम असतं, त्यामुळे ग्लासने जर केलं तर ते व्यवस्थित होते. तुम्ही बघा आपला गोळा किती छान तयार झालेला आहे आणि आता आपले साबुदाणा वडेही किती व्यवस्थित होत आहे. कुठेही हाताला चिटकत नाही किंवा क्रॅक पडत नाही आणि कुठेही असे लूज पडत नाही. साबुदाणा आणि आलूचं मिश्रण हे व्यवस्थित जर एकजीव झालं तर आपले वडे हे छानच होईल. थोडंफार व्यवस्थित दाबून घेतलं तर आपले वडे हे पटापट तयार होतात. तुम्ही बघा, मी अशा प्रकारे सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. आपले एवढे वडे झाले आहेत. आता आपण तळायला घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडे वडे आपण सोडून घेऊया आणि याला व्यवस्थित टाकून घेऊन मग चांगलं डीप फ्राय करूया. वडे इतके हलके झालेले आहेत की झारावरही ठेवल्यावर व्यवस्थित तेलामध्ये पडत आहे. थोडंफार झाल्यानंतर पुन्हा त्याला उलटवून घ्यायचं आहे आणि सोनेरी ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित चांगले झाले की हे लगेच हलके होतात आणि तेलामध्ये ब्राऊन दिसतात. आता वडे आपण काढून घेऊया. तुम्ही बघा आपले वडे किती छान झालेले आहेत आणि रंगही सुंदर आलेला आहे. साबुदाणा वडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण ते सर्व करूया. अशा प्रकारे व्यवस्थित प्लेटमध्ये लावून त्यावर हिरवी मिरची ठेवूया आणि आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. आता आपण फोर्कच्या साहाय्याने याला स्क्रब करूया, म्हणजे आपल्याला समजेल आपले वडे किती कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि साबुदाणा वडा हा कसा वाटला तेही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.